नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित सुनीताताई वाढदिवस निमित्त काव्यवाचन स्पर्धा यासाठी मी विशाल मोहन यादव, सातारा, माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वाचक. करतो मी कविता अशा, लिहितो असे मी लेख. करतो मी कविता अशा, लिहितो असे मी लेख. तू नको सांगू मला, वाचक आहे मी नेक. असशील कवी तू मोठा की लेखक नावाचं बेट. असशील कवी तू मोठा की लेखक नावाचं बेट. राग नको धरू माझा, जरा बोलतो मी थेट. साहित्याची इथे वाहे मांदियाळी, नावे कोरली दिग्गज मोठी. साहित्याची इथे वाहे मांदियाळी, नावे कोरली दिग्गज मोठी. नको मळब मनाला काही, विचार बुद्धी होईल नाठी. ओळख कैसी ठेवा जाण, वारे माप नाही इतुकी मिळावी. ओळख कैसी ठेवा जाण, वारे माप नाही इतुकी मिळावी. घडी आदराची असावी मनी, गिळून घुटी अदब कळावी. चार बुकाचा तू धनी, भरल्या या पुस्तकी बाजारात. चार बुकाचा तू धनी, भरल्या या पुस्तकी बाजारात. काढ मीच खेटर आधी, तर मिळेल प्रवेश मंदिरात. काढ मीच खेटर आधी, तर मिळेल प्रवेश मंदिरात, तर मिळेल प्रवेश मंदिरात. धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.